संत
बंडूभाऊ
या ठिकाणी त्या वारीमध्ये येत असतात आणि त्या असणाऱ्या संतांच्या चरणाची रज लागावी म्हणून अशा कार्तिकीला महत्व आहे आणि त्या ठिकाणी सर्व लोक आवर्जून वारी आपलं कायम करतात.
बंडूभाऊ
बीबी चायनाच्या भवना प्रते पावला विश्रांती भक्त जेते भेटती प्रमनिवृत्ती अकल्प.
एक जण इकडे पोरो बंडू बंडूभाऊ
आणि विभीषणाचं घर मिळालंय संत चरणाचं, हे त्या ठिकाणी संत चरण लागलेले आहे, संताचं घर आहे आणि त्या संताच्या घरीमध्ये ह्या दोघा संतांची असणारी भेट त्या ठिकाणी झालेली आणि दोघंही महात्मे संत, ते संत आहे, भक्त आहे आणि हा रामाचा भक्त आहे, दूत आहे आणि ह्या दोन असणारी भक्ताची भेट झाली आणि त्या भेटीचं प्रेम उच्च मिलन त्या ठिकाणी झालं.
आरते स्वार्थे परमार्थे गेलिया भक्त भवना प्रते त्याच्याने संज्ञा सुख प्राप्ते ब्रह्मनिवृत्ते अकल्प.
आणि काय या अकल्पापर्यंत.
चला दादा आरतीसाठी चला इकडं.
अरे बाबा हे मेळ लागत नाही, तुम्ही वाचा डबल. आता हे माझे लिंक सोडलेली आहे सगळी.
आरते स्वार्थे परमार्थे गेलिया भक्त भवना प्रते त्याच्याने संज्ञा सुख प्राप्ती ब्रह्मनिवृत्ते अकल्प.
आणि काय या ठिकाणी ह्या संताच्या घरी ही आरती झालेली आहे. त्या ठिकाणी त्या भक्ताचं आणि संताचं दोघांचं मिलन, त्यांचे असणारे जे दोघांच्या ह्याच्यामधून अंतकरणामध्ये जे काही शांती मिळाली ती अकल्पापर्यंत आणि चिरंजीव राहील अशा प्रकारचं.
एका जनार्दना चरण धरून देखील भक्त पवन हनुमान गाले सुख संपन्न समाधान जीव सेवा.
आणि कसं आहे या ठिकाणी या विभीषणाच्या महालामध्ये हनुमंतराया गेलेले, त्या ठिकाणी शेवटला हा भक्त आणि हे यांचं एक मिलन झालं अशा प्रकारचं वर्णन या ठिकाणी विश्ववंदनीय ग्रंथ करते एकनाथ महाराज यांनी अत्यंत सुंदर अशा प्रकारचं वर्णन केलेलं आहे.
प्रत्यक्ष झाले या भक्त भेटी त्याचे पुस्तक होये गोष्टी परमानंदे पडले मिटे धन्य श्रेष्ठे हरिभक्त.
आणि काय त्या ठिकाणी भक्त आणि हे दोन्ही भक्त, एक राम भक्त एक आणि एक विभीषण, त्यांच्या दोघांची असणारी भेट या ठिकाणी झालेली आहे आणि दोघांनी या ठिकाणी आनंद इतका झाला की या ठिकाणी आता पुढील अध्यायामध्ये त्याचं काय वर्णन येणार.
एका जनार्दना विनंते शोधो जाता सीता असते. बेबी सायनाच्या भावना प्रते सुख संपते मारुतीशी.
हा, आणि विश्ववंदनीय ग्रंथकर्ते नाथमाऊलींनी वर्णन केलंय की बाबा बिभीषणाच्या घरामध्ये या ठिकाणी बिभीषणाचं आणि मारुतीचं जे मिलन झालं, भेट झाली आणि त्याचं वर्णन म्हणजे अत्यंत अविस्मरणीय अशा प्रकारचं वर्णन आहे.
स्वस्ति श्री भावार्थ रामायण सुंदर कांडे का काया सीता शोधन नाम द्वितीयाध्याय पुंडलिका.
टोप लावा, लाव लावा का लाव, लेकर बाजूला काढा. का वरद हरी.